नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. केंद्राचं ठरलं तर मग राज्याचं काय? महाराष्ट्रातील Govt. कर्मचाऱ्यांना कधी मिळणार थकबाकी आणि वाढीव रक्कम? चला तर पाहूया. साधारण वर्षापासूनच वेतन आयोग आणि त्या संदर्भातील अनेक चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळालं. अखेर या चर्चेला एक नवं आणि तितकंच कायमस्वरूपी वळण मिळालेले आहे आणि ते म्हणजे शासनाच्या एका निर्णयाने. काय आहे निर्णय, कोणाला आणि कसा फायदा मिळणार याबद्दल बातमी सविस्तर पाहूया. पण त्याआधी education tech news चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. मंगळवार 28 ऑक्टोबर 2025 कर्मचारी आणि पेन्शनर्सला अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरलेला आहे. सरकारनं नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस अधिकृतरित्या मंजुरी देत लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे, ज्यांची अंमलबजावणी साधारणतः आता 1 जानेवारी 2026 पासून होण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. आता या निर्णयाचा किती कर्मचाऱ्यांना फायदा होणार, चला तर पाहूया. निर्णयाचा थेट फायदा 50 लाख केंद्र शासनाचे कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. इतकेच नव्हे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही या वेतन आयोगातील शिफारशीचा फायदा मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून या आयोगाच्या रकमेची थकबाकीसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. निर्णय तर झाला तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कधीपासून मिळणार लाभ, चला तर पाहूया. फक्त केंद्र सरकारी कर्मचारीच नव्हे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोगाचा लाभ मिळणार असून त्यांना 2027च्या सुरुवातीपासूनच या वाढीव रकमेचा लाभ घेता येणार आहे. त्यापूर्वी त्यांना पगारातील थकबाकीसुद्धा दिली जाणार आहे. समितीकडून आलेल्या अहवालातील निर्णय घेण्याचे सर्वस्वी अधिकार हे राज्य शासन आणि मंत्रिमंडळाकडे असणार आहे, ज्यानंतर आयोग लागू होऊन राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाआधी थकबाकीची रक्कमही दिली जाणार आहे.